राज्यातील फेमस योजना कुठली योजना आहे लाडकी बहीण योजना लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात हां हे बघा आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे जून हप्तासोबत जून महिन्याचा जो काही हप्ता आहे पंधराशे रुपये त्याबद्दल आपण अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आनंदाची अपडेट आहे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा हे बघा लाडकी बहीण योजना ज्या बहिणींचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे ज्या बहिणी पात्र आहेत अशा बहिणींना आता चे जून महिन्याचे पंधराशे रुपये टाकण्यात येणार आहेत यासाठी तुम्हाला थोडे दिवस अजून वाट बघावी लागणार आहे आता सध्या तरी तुम्हाला मे महिन्याचे पंधराशे रुपये मिळालेले आहेत लगेच तुमच्या खात्यात जून महिन्याचे पैसे जमा होणार नाहीत थोडं त्यासाठी टाईम लागेल परंतु जास्त तुम्हाला टाईम लागणार नाही लवकरात लवकर ते पैसे जून महिन्याचे पण सरकार तुमच्या खात्यात टाकणार आहे त्याबद्दल अपडेट आल्यावर पैसे तुमच्या खात्यात जमा झाल्यावर त्याबद्दल तुम्हाला सांगण्यात येईल तुम्ही फक्त आपले चॅनलचे रेग्युलर व्हिडिओ बघत चला ओके बहिणींनो नो चला चॅनल पण सबस्क्राईब करा नवीन असाल तर पटापट चॅनल सबस्क्राईब करा